जवळपास अकरा वाजल्यापासून तुम्ही सगळे या ठिकाणी आहात. पक्षाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये मजबूतीनं या पक्षाची उभारणी करण्याची आवश्यकता आहे, या भावनेनं तुम्ही या ठिकाणी आहात. मला आठवलं, पंचवीस वर्षाच्या पूर्वी या सभागृहामध्ये राष्ट्रवादीची निर्मिती करण्याचा ठराव आम्ही केला. याच ठिकाणी पक्ष स्थापन केला. संध्याकाळी शिवाजी पार्कवर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एक लाखाच्या पेक्षा अधिक कार्यकर्ते आले होते. या सगळ्यांनी या पक्षाची धुरा खांद्यावर घेण्याची शपथ घेतली आणि पक्ष वाढवायच्या दृष्टीनं पावलं टाकली.